नमस्कार, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू निद्रासनात जातात. त्या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो. हा चातुर्मास 4 महिन्यांचा असतो. हा चातुर्मास सुरू झाल्यानंतरची पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या साजरी केली जाते. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या साजरी केली जाते. या अमावस्येला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखलं जातं. यंदा ही दीप अमावस्या महाराष्ट्रात 4 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. यंदा श्रावण महिना हा 5 ऑगस्टला सुरू होणार आहे. त्यामुळे आदल्या दिवशी म्हणजे 4 ऑगस्ट रोजी ही दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. या दीप अमावस्येला दिव्यांची खास आरास केली जाते आणि त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा करण्याचे खास महत्त्व आहे. अमावस्येला दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे उत्साहात स्वागत केले जाते. श्रावण महिन्यात अनेक सण उत्सव येत असतात. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही दीप अमावस्या म्हणून दिव्याचे पूजन केले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला मांगल्याचे आणि शुभ कार्याचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करायचा असेल किंवा कोणतीही पूजा करायची असेल तर ती दिवा लावूनच सुरू केली जाते. अंधारातून प्रकाशाकडे नेणारा हा दिवा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे विशेष महत्त्व आहे. दिव्याचे हे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांचे पूजन केल्याने देवाची आपल्यावर कृपा राहते आणि आयुष्यातील अंधकार दूर होऊन आपल्या आयुष्यात प्रकाशाने उजळते, अशी देखील यामागं धार्मिक मान्यता आहे. त्याचबरोबर या दिवशी दिव्याची पूजा केल्याने घरामध्ये सुख शांती नांदत राहते असं सुद्धा मानलं जातं. तर दीप अमावस्येच्या दिवशी दिव्याची विधिवत पूजा कशी करावी आणि ही पूजा करताना कोणते नियम पाळावे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर दीप अमावस्येच्या दिवशी घरातील आपल्या सर्व दिवे घासून पुसून एका पाटावर मांडावेत. जर तुमच्या घरात खूप जास्त दिवे असतील तर त्यातील मोजके म्हणजे नेहमीच्या पूजेत तुम्ही जे दिवे वापरता किंवा तुमच्या कुटुंबात वंश परंपरागत जे दिवे आहेत असे काही महत्त्वाचे दिवे तुम्ही पूजेसाठी ठेवावेत. पाटावर दिवे ठेवत असताना शक्यतो दिव्याखाली एक छोटीशी ताटली ठेवावी, म्हणजे काही दिव्यातून तेल ओघळत असतं तर ते तेल या प्लेटमध्ये जमा होईल. पाटाखाली छोटीशी तरी रांगोळी नक्की काढावी. जर तुमच्याकडे पाट नसेल तर तुम्ही केळीच्या पानावर दिव्यांची स्थापना करावी.
तर मी इथे दिवे घासून स्वच्छ करून पाटावर मांडले आहेत, त्यासोबत त्याखाली प्लेट पण मांडली आहे. त्यानंतर दिव्यांना हळदी कुंकू आणि अक्षता वाहाव्यात, फुले वाहावीत आणि नैवेद्य दाखवावा. नैवेद्यासाठी तुम्ही दूध साखर किंवा साखर पोळी, दूध गूळ, लाह्या, बत्ताशे, पेढे, फळे असे काही ठेवू शकता. त्यानंतर धूपदीप लावून आरती करावी. दिव्यांमध्ये वाती ह्या कापसाच्या असाव्यात आणि शक्यतो जोडवात लावावी. जीवाशिवाच्या एकरूपतेचे प्रतीक म्हणून आणि आपला जोडा सलामत राहावा म्हणून अशी या मागची कारणे सांगितली जातात. परंतु शास्त्रीय कारण असं की दोन वातीमुळे केशाकर्षण योग्य प्रकारे होऊन ज्योतीला तेलाचा अखंड पुरवठा होतो आणि दिवा नीट तेवत राहतो. अशा प्रकारे दीपपूजा झाल्यावर दिव्याची पौराणिक कहाणी नक्की वाचावी. दिव्याचे तोंड म्हणजेच दिव्याच्या वाती, या वाती खडीसाखरेच्या खड्याने पुढे सरकवल्या जातात आणि नंतर त्या प्रज्वलित केल्या जातात. आणि काही जण प्रत्येक वातीच्या मुखाशी साखरेचे 4-5 दाणे ठेवतात. या दिवशी अनेक समाजात प्रदेशनिहाय काही खास पक्वान्न करण्याची एक छान खाद्यसंस्कृती आपल्या महाराष्ट्रात आहे. विविध घरामध्ये परंपरेनुसार खीर, पुरण, पुरणपोळी, उकडीचे मोदक, उकडीचे दिवे, कणकेचे गोड दिवे, गोड कानवले अशी पक्वाने तयार केली जातात आणि अशा खास पक्वानांचा नैवेद्य या पूजेमध्ये दाखवला जातो. त्यासोबत अनेक ठिकाणी दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील लहान मुलांचे औक्षण केले जाते. सायंकाळी सर्व दिवे प्रज्वलित करून आरती करावी. आरतीपुरते घरातील विजेचे लहान मोठे सर्वाचे सर्व दिवे चालू ठेवावेत. बाहेर काळोख अंधार आणि थोडासा थंड गारवा आणि घरात उजळलेले सर्व प्रकारचे सर्व दिवे पाहून खूप प्रसन्न वाटते. या सर्व गोष्टी करत असताना एखादी चूक झाली तर काहीच हरकत नाही. फक्त आपल्या मनात भाव पाहिजे, देवावर श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे. देवाला फक्त तुमची मनोभावी केलेली भक्ती हवी असते. त्यात चूक झाली तर काहीच हरकत नाही. त्यामुळे सण आनंदाने आणि श्रद्धेने साजरा करावा. सण साजरा करत असताना मनात कोणत्याही प्रकारचं दडपण ठेवू नये. कसलीही भीती आपल्या मनात नसावी. सण हा पूर्ण श्रद्धेने आणि आनंदाने साजरा करावा. सोबतच दिवे प्रज्वलित करत असताना दिव्यांची नावं घ्यावीत. दिव्यांची नावं अशा प्रकारे: तेजोमयाय नमः, ओम ज्योतिर्धराय नमः, ओम ज्योतिप्रकाशाय नमः, ओम दीपेंद्राय नमः, ओम दीपकाय नमः, ओम स्नेहमयाय नमः, ओम दीपराजाय नमः, ओम चैतन्यतेजाय नमः, ओम अग्नये नमः, ओम प्राणरूपाय नमः, ओम दिव्यतेजाय नमः, ओम परब्रह्मस्वरूपाय नमः. दिव्यांची नावं आहेत. नावं तुम्ही दिवे प्रज्वलित करताना नक्की म्हणावीत. प्रत्येक पूजेमध्ये आपण देवासमोर निरांजन लावून आरती करत असतो, परंतु दीप अमावस्या हा सण दिव्यांचा म्हणून या दिवशी दिव्याची आरती म्हणून पूजेची सांगता करावी. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.